आता ही पुण्यातले एक तीन चार मोठे ग्रुप आहेत एक एकोणसत्तर लोकांचा ग्रुप आहे एक पस्तीस लोकांचा आहे एक एकोणीस असे एक साधारणतः एक दीडशे पावणे दोनशे लोक पुण्यात सुद्धा अशी <स्थाँगा> काल झालेल्या या सगळ्या दुर्दैवी दुर्दैवी घटनेनंतर जे खर तर पुण्यातले आपले दोन कुटुंब तिथे फिरायला गेली होती त्यातले जी दोन त्या कुटुंबातली जी काही प्रमुख लोक होती संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे दुर्दैवानं हे दोघही दो मृत्युमुखी पडलेत परंतु त्यांची मी काल म्हणाल तसं त्यांची फॅमिली सुरक्षित आहे त्यांची मुलगी आणि या दोघांच्या पत्नी सुरक्षित आहेत आज संध्याकाळी सहा वाजता श्रीनगरमधनं ते दोन्ही पार्थिव पुण्याला आणले जातील संपूर्ण राज्यात जवळपास सहा लोका एक लोकांची आता माहिती आपल्याला येते त्यामुळे बाराचं विमान हे मुंबईसाठी आहे मुंबईचे जे काही लोक आणली जाणार जे मृत्युमुखी पडले ते दुपारी येतील आणि पुण्यातली संध्याकाळी येतील या सगळ्या घटनेनंतर मोठ्या संख्येनं पुण्यातील आणि महाराष्ट्रातील लोक ही त्या ठिकाणी अडकलेली आहेत निश्चितपणे हे सगळं झाल्यानंतर एक भीतीचं वातावरण आहे ही सगळी मंडळी त्यांचे नातेवाईक सातत्यानं संपर्क करतायत रात्रभर आम्ही सगळेच या व्यवस्थेमध्ये आहोत मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्टपणे याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना सूचना दिल्यात की आपण हे सगळ्या लोकांना परत आणण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत काल ही सगळी चर्चा झाल्यानंतर आज एक मुंबईला स्पेशल विमान हे श्रीनगर ते मुंबई दुपारी तीनचं स्पेशल विमान करण्यात आपल्याला ही यश आलं आणि ते तिथे अडकलेल्या लोकांना मुंबईला बरीच लोक त्या विमानाने येतील आत्ताही पुण्यातले एक तीन एक, चार मोठे ग्रुप आहेत एक एकोणसत्तर लोकांचा ग्रुप आहे एक पस्तीस लोकांचा आहे एक एकोणीस असे एक साधारणतः एक दीडशे पावणे दोनशे लोक पुण्यातली सुद्धा अशी आहेत काही चार लोक आहेत काही दोन लोक आहेत आम्ही चोवीस तास झालं मागच्या संपर्कात या सगळ्यांच्या आहोत आणि आत्ताही या लोकांसाठी एक स्वतंत्रपणे मुंबई मार्गे पुण्याला एक विमान बुक करण्यासाठीच एक स्पेशल फ्लाईट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत त्या लोकांना आम्ही हा विश्वास दिलाय की काळजी करू नका आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत त्यामुळे लहान मुलं आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत या सगळ्यांना आज थोडस थोडं अवघड आहे पण उद्या आज झालं तर आजच कळू नये तर उद्या एक स्वतंत्र स्पेशल असं विमान आपल्या या पुण्यातल्या सुद्धा सगळ्या लोकांसाठी आपण करतोय त्या संदर्भातली चर्चाही आमच्या मंत्रालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी झाली एअरलाइन्स कंपनीशी झाली आहे त्या ठिकाणचे जे कलेक्टर आहेत या श्रीनगरच्या कलेक्टरांशी सुद्धा त्या आमची सातत्यानं चर्चा या विषयात सुरू आहे की आज ती लोक कधी येतील कधी ही ये आपली मृत्यूमुखी पडली लोकांना कधी सोडणार तिथून कधी येतील हे सुद्धा चर्चा सुरू आहे एक विशेष करून गृह विभागाचे आपले एक जॉईंट सेक्रेटरी त्या ठिकाणी आहेत ते महाराष्ट्रीयन आहेत मला विशेष उल्लेख करावा लागेल की लोखंडून आप आप ते आपल्याला खूप या सगळ्या विषयात मदत पण करतायत आपल्या लोकांना तिथे आधार द्यायचे काम करतायत त्यामुळे सगळ्या पातळीवरती काम सुरू आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून आहे मी त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहे त्यामुळे महाराष्ट्रातली पुण्यातली अडकलेली लोक जे आहेत म्हणजे उद्या जी म्हणलं की मी एक स्वतंत्र स्पेशल अशी फ्लाईट आपण करतोय त्यात मुंबईतले लोक येतील पुण्यातले लोक येतील अशी व्यवस्था आपण आता करतोय त्यामुळे परिस्थिती आता हळूहळू ती अडकलेल्या प्रवाशांच्या संदर्भात त्यांची जी भीती आहे किंवा ती निश्चितपणे थोडी आता ती साधारण होती आहे आम्ही सगळे त्या लोकांच्या संपर्कात आहोत पुण्याच्या सुद्धा कलेक्टरनी आता सकाळी माझंही त्यांच्याशी बोलणं झालं अजितदादा पालकमंत्री त्यांच्याशी आमचा संवाद झालाय तेव्हा पुण्याच्या सुद्धा कलेक्टरनी एक नंबर दिलाय मलाही या आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करीन की आपणही सगळ्यांनी हा नंबर आपल्याकडे असावा आपले कोणी नातेवाईक मित्र परिवार जर तिथे अडकले असतील तर आपण या नंबरवरती ताबडतोब संपर्क करावा पुणे कंट्रोल रूमचा नंबर मी आपल्याला या ठिकाणी सांगेन मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नऊशे साठ झिरो एकसष्ट मी पुन्हा सांगतो त्र्याण्णव सत्तर नऊशे साठ शून्य एकसष्ट आणि लँडलाईन नंबर आहे झिरो टू झिरो टू सिक्स वन टू डबल थ्री सेवन वन हा पुणे कंट्रोल रूमचा नंबर आहे इथं आपण संपर्क करू शकता किंवा माझ्याही थेट संपर्क करू शकता आमची पूर्ण टीम कालपासून या कामामध्ये आहे प्रत्येक पुणेकर असेल किंवा महाराष्ट्रातली व्यक्ती असेल याला सुखूर परत करण्या परत आणण्याचे प्रयत्न आमचे चालू आहे त्यामुळे चिंता करू नका नातेवाईकांनाही माझं आव्हान आहे की काही भीतीचं कारण नाही आम्ही सगळे सोबत आहोत आणि ही आपली लोकही लवकर लवकर परत येतील आता त्या ठिकाणी जे मी तिथल्या कलेक्टरशी बोललो त्यांनी शेड्यूल टाइम सहा दिलेला आहे सहा वाजता त्या ठिकाणून ते निघतील मला असं वाटतं पुढचा दीड दोन तासाचा प्रवास असेल साधारणतः आठच्या आसपास या ठिकाणी पोहोचतील पण सहाची वेळ ही तिथली टेकऑफची आहे हे एकदा परत एकदा आपण कन्फर्म पण करू पण आता तरी सहाला निघेल असंच दिसतंय टाइम तोच आलेला आहे आठ पर्यंत इथं नाही पुण्यातली आता जी काही दोन लोक गेलीत ती आपल्याला माहिती आहेत पण जखमीमध्ये किंवा आज काय आता थे नहीं है। थे कि ते दिसत नाहीये आणि मला असं वाटतं की ते फक्त अडकलेली लोकं जी आहेत जी आपली फिरायला गेली आहेत किंवा पर्यटनाला त्या लोकांना आणण्याचा प्रयत्न चालू आहे